ऐतिहासिक भूमीमध्ये, जव्हार सारख्या ऐतिहासिक भूमीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत.
मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. युगामध्ये प्रशिक्षणामध्ये शस्त्राला सुद्धा गुरु म्हटलं जातं, गुरुचं पूजन. आणि या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, बलाचं दैवत श्री बजरंगबली आणि आज सहा डिसेंबर महानिर्वाण दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न यांनी संविधानातून आपल्याला आपले अधिकार दिले.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
श्री छत्रपती महाराज यांच्या प्रतिमेला हार घालून या ठिकाणी पूजन होत आहे. आपल्या मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार श्री भोये साहेब या ठिकाणी पूजनासाठी.
जव्हार तालुक्याचे माननीय उपसभापती साहेब पाडवी साहेब या ठिकाणी श्रीफळ वाहत आहेत. धन्यवाद.
ये हवा ये घटा ये फिजा चमन, ये हवा ये घटा ये फिजा चमन, आ खुशी से झूमती मगन, आ खुशी से झूमती मगन. ये फिजा चमन ये घटा पवन, ये फिजा चमन ये घटा पवन, ओस की ये बूंदे कह रही है आपका है स्वागतम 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 स्वागतम। खुशी के इस लम्हे में गीत हम गा रहे, प्यार भरी वादियों में भोरे गुनगुना रहे, छेड़े हैं अपने मधुर तान, अपने मधुर तान। ये फिजा चमन, ये घटा पवन, ये फिजा चमन, ये घटा पवन, ओस की ये बूंदे कह रही है आपका है स्वागतम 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 स्वागतम।